नमस्कार, मी सविता पाटील माझ्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सिल्क blouse पीसवर एक बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. इथे ब्लाऊजची तयार उंची ही 12 इंच आहे, त्यात 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी 13 इंच घेतलेला आहे. इथे छातीची घडी ही हे 34 साईजसाठी आहे, तर मी 9.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. शोल्डर इथे 4.5 इंच घेतलेला आहे. गळा रुंदी मी इथे 2 इंच घेतलेली आहे आणि खालच्या बाजूने मी इथे 2.75 इंच घेतलेला आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आकार दिलेला आहे. गळा उंची ही तयार 9.5 इंच आहे, त्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी गळ्यावर मार्किंग करून कट केलेला आहे. आता मी इथे हा जो blouse पीस आहे तो अशा प्रकारे सरळ ठेवलेला आहे. त्याची वरची बाजू ही सरळ आहे, त्यावर मी अस्तर अशा प्रकारे ठेवलेलं आहे. आता इथे खालच्या बाजूने आणि गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे गळ्याच्या अवतीभोवती आपण शिलाई टाकत असतो तेव्हा 0.25 इंच आपल्याला मार्जिन सोडायची असते कपड्याच्या अवतीभोवती, म्हणजे कट करताना आपल्याला ती मार्जिन सोडायची असते. आणि हा भाग मी आता इथे कट करून घेणार आहे. शिलाई टाकून झालेली आहे आपली. हे बघा, मी इथं मार्किंग करून घेतले आहे. असा 0.25 इंच कपडा आपल्याला एक्स्ट्राचा घ्यायला लागतो. इथे मी हे कट करून घेणार आहे. आता आपल्याला इथे गळ्याच्या अवतीभोवती छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहे, कारण ज्या वेळेला आपण हा कपडा सरळ करून गळ्याला शिलाई टाकणार आहोत तेव्हा फिनिशिंग आपली व्यवस्थित येते. आता मी हा कपडा अशा प्रकारे सरळ करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण गळ्याच्या अवतीभोवती जर कट्स लावले तर खूप छान अशी फिनिशिंग आपल्याला गळ्याला येते. म्हणजे कुठलाही आकार असू द्यात, गोल, चौकोनी किंवा पंचकोनी, तर अशाच प्रकारे आपण कट्स लावायचे असतात. हे बघा, आपलं हा कपडा सरळ करून झालेला आहे. आता आपल्याला इथे गळ्याच्या अवतीभोवती आणि इथे खालच्या बाजूने दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे मी दाब शिलाई देऊन घेणार आहे.
दाब शिलाई देत असताना नेहमी अगदी कोपऱ्यावर आपण शिलाई घ्यायची असते. जर आपण थोडी बाजूला घेतली तर आपल्या गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, म्हणजे गळा हा आपला थोडा फिनिशिंग व्यवस्थित न आल्यामुळे चांगला दिसत नाही. इथे गळ्याच्या अवतीभोवती माझी दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता खालच्या बाजूने देखील मी दाब शिलाई देऊन घेणार आहे. सॉरी, तुम्हाला मध्ये मध्ये थोडा टीव्हीचा आवाज येत असेल, म्हणजे कोणीतरी बोलण्याचा आवाज येत असेल, तर ते माझी मुलं टीव्ही बघत आहेत त्यामुळे तुम्हाला तो आवाज येत असेल. इथे बघा आपली दाब शिलाई देऊन झालेली आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशी आपल्या गळ्याची फिनिशिंग आलेली आहे. आता आपल्याला इथे शोल्डर, मुंडाखोली आणि साईडला दोन्ही बाजूला शिलाई टाकून एक्स्ट्राचा कापड आपण कट करून घेणार आहोत. इथे मी आता शिलाई टाकून तो भाग कट करून घेईल. इथे आपण शिलाई टाकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कापडावर आपण व्यवस्थित असा एक हात ठेवून मग दुसरा हात आपण शिलाईच्या बाजूने ठेवायचा असतो. म्हणजे दोन्ही बाजूला व्यवस्थित हात ठेवल्यामुळे आपला कापड हा सरकत नाही आणि सुरकुत्या कापडाला येत नाही, म्हणजे गोळा झाल्यासारखा आपला कापड दिसत नाही. एक्स्ट्राचा भाग मी कट करून घेतलेला आहे. हे बघा, खूप छान असं आपला हा पार्ट तयार झाला आहे. आता मी मागचे टक्स देऊन घेणार आहे. तर दोन्ही बाजूला मी टक्सची उंची ही 4.5 इंच घेतलेली आहे. इथे मी अंदाजे घेतलेली आहे, म्हणजे बरोबर ती 4.5 इंच आहे. तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर तुम्ही मेजर टेपने मोजून मग टक्स देऊ शकता. आता हे टक्स अशा प्रकारे आपण व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे चुनी आपली इथे वरच्या बाजूने पडत नाही.
आता टक्स देऊन झाल्यानंतर अशा प्रकारे एक बारीक लेस आपल्याला लावून घ्यायची आहे. सॉरी, लेस लावून घ्यायच्या आधी मला इथे रेडीमेड पायपिंगचा मी वापर केलेला आहे, तर ती रेडीमेड पायपिंग मी इथे लावून घेणार आहे. तुम्हाला साडीचा कपडा जर मॅचिंग असेल तर तो तुम्ही लावू शकता. बघा, आपली पायपिंग लावून झालेली आहे. रेडीमेड पायपिंग देखील खूप सुंदर दिसते. आता आपण गळ्याच्या अवतीभोवती ही लेस मी लावून घेणार आहे. ही बारीक लेस असल्यामुळे मी यावर सिंगल शिलाई टाकलेली आहे. पुन्हा मी अशा प्रकारे गळ्याच्या अवतीभोवती व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे, तर ती लेस मी परत लावून घेणार आहे. हे बघा, लेस लावून झालेली आहे. खालच्या बाजूने देखील पाठीमागचा जो भाग आहे खालचा, त्याला देखील लेस मी लावून घेणार आहे. लेस मी लावून घेतलेली आहे. खूप छान अशी ही आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता मी ही लेस लावून झाल्यानंतर इथे अशा प्रकारचे शो बटन मी लावून घेणार आहे. म्हणजे हे बॉर्डरला मॅचिंग असे बटन आहेत. इथे मी फक्त दोन्ही बाजूला 3-3 आणि सेंटरला एक लावून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जास्त लावू शकता. आता इथे अशा प्रकारे रेडीमेड दोरी मी लावून घेणार आहे. त्यासाठी मी इथे अशा प्रकारे साडीचा छोटा तुकडा घेऊन लटकन बनवून घेणार आहे. दोन्ही लटकन मी बनवून घेतलेले आहेत. आता इथे दोरी लावताना आपल्याला नेहमी लक्षात ठेवा, शोल्डरपासून खाली 3 इंचावर मार्किंग करून मग आपण दोरी लावायची असते. शोल्डर आपलं त्याने उतरत नाही. इथे मी दोरी लावून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी आपली साधी आणि अगदी झटपट तयार होणारी आकर्षक अशी ही blouse design तयार झालेली आहे. तुम्हीही अशा प्रकारची डिझाईन बनवून बघा. खूप सुंदर आणि सोपी ही डिझाईन दिसते. तुम्ही अशाच प्रकारची साधी आणि सोपी blouse design तयार करून बघा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.